स्वागत आहे आपलं कळमेश्वर न्यूज दरबारमध्ये. भंडारा येथे दिवाळी स्नेहमिलन व भाऊबीज समारोहाचे उद्घाटन. शिवसेना भंडारा शहर आयोजित दिवाळी स्नेहमिलन व भाऊबीज समारोह कार्यक्रमास राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांनी उपस्थित राहून उद्घाटन केले. तसेच सर्व महिला भगिनींना भाऊबीजेच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना नमूद केले की आपले सरकार महिलांच्या सक्षमीकरणासाठी सातत्याने कार्यरत आहे. लेक लाडकी योजना, लाडकी बहीण योजना तसेच एस टी प्रवासात महिलांना दिलेली अर्ध्या तिकिटाची सुविधा या सर्व उपक्रमांमुळे महिलांना मोठा दिलासा मिळालेला आहे. मात्र महिलांना सर्वात मोठा सन्मान आपण केला तो म्हणजे प्रत्येकाच्या नावासमोर वडिलांच्या आधी आईचे नाव लावण्याचा निर्णय घेऊन आज मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय आणि आम्ही सर्वही आमच्या नावापुढे अभिमानाने आईचे नाव लावतो. हा सर्वात मोठा सन्मान आहे. आपले नेते, राज्याचे माजी मुख्यमंत्री व सध्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांनी त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात जनहिताचे जे विक्रमी कार्य केले त्याचा रेकॉर्ड कोणी मोडू शकत नाही. जनतेच्या कल्याणासाठी शासनाच्या तिजोरीतील निधी थेट लोकांच्या खात्यात पोहोचविण्याचे कार्य त्यांनी पार पाडले. काही लोकांनी खोटी अफवा पसरवून लाडकी बहीण योजना बंद होणार असे सांगत न्यायालयातही गेले, परंतु तसे काहीही झाले नाही. योजना सुरूच असून महिलांना त्याचा प्रत्यक्ष लाभ मिळत आहे, असेही स्पष्ट केले. भंडारा जिल्हा माझ्या मतदारसंघाला लागूनच असल्याने माझा या जिल्ह्याशी विशेष अनुबंध आहे. मी नागपूर जिल्ह्यातला असलो तरी भंडारा जिल्ह्यातील जनतेशी माझा कायमचा आत्मीय संबंध राहिलेला आहे. जिल्हा परिषद निवडणुकांच्या काळात तसेच अनेक वेळा या भागात आलो असून जनतेशी सातत्याने संपर्क ठेवला आहे, असेही राज्यमंत्र्यांनी नमूद केले. भंडारा हा धान उत्पादकांचा पट्टा असल्याने धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी आम्ही एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. ज्या शेतकऱ्यांनी आपले धान शासकीय खरेदी केंद्रावर दिले नाही अशांनाही वीस हजार रुपयांचा बोनस देण्यात येणार आहे. हा निर्णय शेतकऱ्यांच्या हिताचा असून शासन त्यांच्या पाठीशी आहे, असेही यावेळी सांगितले. मागील अडीच वर्षात महिला, युवक, शेतकरी, अनुसूचित जाती जमातीतील बंधू भगिनी या सर्व समाज घटकांसाठी आम्ही अनेक कल्याणकारी निर्णय घेतले. त्यामुळे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांचे नाव आज सामान्य जनतेच्या मनामनावर कोरले गेले आहे, असेही स्पष्ट केले. त्यानंतर पुढे म्हणाले की आज आपला सर्वजण शिवसेनेवर प्रेम करणारे लोक या कार्यक्रमात एकत्र आलो आहोत. वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार घराघरात पोहोचविण्याची जबाबदारी आपली आहे. भंडारा जिल्ह्यात शिवसेनेवर प्रेम करणारे कार्यकर्ते गावोगावी आहेत. त्यामुळे शिवसेना प्रत्येक गावात पोहोचविण्याचे कार्य आपण सर्वांनी एकजुटीने करायचे आहे. इमारत व इतर बांधकाम कामगारांना जे पेटी वाटपासंबंधी उद्भवलेल्या प्रश्नावर आम्ही सनियंत्रण समिती नेमली असून आमदार श्री नरेंद्र भोंडेकर यांच्या अध्यक्षतेखाली त्यावर काम सुरू आहे. या माध्यमातूनही महिलांना दिलासा मिळत आहे. आपल्याला चिंता करण्याची गरज नाही. महायुती सरकार राज्यात ठामपणे कार्यरत असून सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी दिवस रात्र काम करत आहे. विशेषतः पूर्व विदर्भात मोठ्या प्रमाणात जनसेवा करायची आहे आणि त्यासाठी आपण सर्वांनी शिवसेनेचे हात बळकट करूया, असे आवाहन राज्यमंत्र्यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना केले. कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांना दीपावली व भाऊबीजेच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. यावेळी आमदार श्री नरेंद्र भोंडेकर यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.